मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नागपूरमध्ये असणार आहेत. हिंसाचारानंतर पहिल्यांदाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शहरामध्ये येत आहेत. नागपूर शहरातल्या परिस्थितीचा मुख्यमंत्री आज आढावा घेणार आहेत. दरम्यान नागपूरमधल्या नऊ भागातली संचारबंदी अजूनही कायम आहे. शरद पवार आणि अजित पवार पुण्यामध्ये एकत्र येणार आहेत. पुण्यामधल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची बैठक आहे आणि या बैठकीसाठी अजितदादा आणि शरद पवार दोघे उपस्थित राहणार असल्याची माहिती कळतेय. सकाळी दहा वाजता ही बैठक होणार असल्याची माहिती कळतेय. मुंबईचा धारावी परिसर क्षयरोगाच्या विळख्यात आलाय. केंद्र सरकारनं देशभरात क्षयरोग विरोधात शंभर दिवसांची सार्वजनिक मोहीम हाती घेतली आहे आणि या तपासणी मोहिमेमध्ये ही माहिती उघड झाली आहे. मुंबईत दरवर्षी साठ हजाराहून अधिक नवे क्षयरोगाचे रुग्ण आढळतात. नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्गावरून फेब्रुवारीत तब्बल दहा लाख वाहनांनी प्रवास केलाय. कुंभमेळ्याला जाणाऱ्या भाविकांनी समृद्धी महामार्गाचा वापर केल्यानं प्रवासी संख्येत वाढ झाली. तर यातून एका महिन्यामध्ये टोलद्वारे बहात्तर कोटी रुपयांचं उत्पन्न एम एस आर डी सीच्या तिजोरीमध्ये जमा झाले. मध्य हार्बर आणि पश्चिम रेल्वे मार्गावर उद्या देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी मेगा ब्लॉक घेणार आहेत आणि तिन्ही मार्गावर सकाळी साडेदहा ते दुपारी साडेतीन वाजेपर्यंत ब्लॉक असणार आहे. मध्य रेल्वेवर माटुंगा मुलुंड दरम्यान तर पश्चिम रेल्वे मार्गावर चर्चगेट ते दुबई सेंट्रल दरम्यान आणि हार्बरवर कुर्ला ते वाशी दरम्यान ब्लॉक असणार आहे. मध्य रेल्वेनं मुंबई आणि नांदेड दरम्यान चोवीस अतिरिक्त उन्हाळी विशेष ट्रेन फेऱ्यांची घोषणा केली आहे. ट्रेन क्रमांक शून्य एक एक शून्य पाच साठी पंचवीस मार्च पासून बुकिंग सुरू होणार आहे. तर आरक्षण केंद्रावर किंवा वेबसाईटद्वारे ऑनलाईन तिकीटं बुक करता येणार आहेत. म्हाडाच्या कोकण मंडळानं ठाण्यामध्ये नोकरदार महिलांसाठी एक वसतिगृह आणि एक वृद्धाश्रम बांधण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यानुसार माजीवडा इथं विवेकानंद नगर अभिन्यासातल्या दोन स्वतंत्र भूखंडावर सात मजली वृद्धाश्रम आणि महिला वसतिगृह बांधण्यात येईल आणि यासाठी कोकण मंडळाकडून निविदा मागवल्या जाणार आहेत. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये आज ढगाळ वातावरण असेल तर राज्यामध्ये विदर्भात गारपिटीची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात अवकाळी पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. विदर्भातल्या काही जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह गारपिटीची शक्यता आहे. कोकणातील जिल्ह्यांमध्ये आज काही ठिकाणी उष्ण आणि दमट परिस्थिती राहणार आहे. मराठवाड्यातल्या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा असेल तर हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या केंद्रीय मंडळानं जागतिक आणि देशांतर्गत आर्थिक परिस्थितीचा आढावा घेतला. दोन हजार पंचवीस सव्वीससाठी बँकेच्या अर्थसंकल्पाला मान्यता दिली. गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्या अध्यक्षतेखाली आरबीआयच्या केंद्रीय संचालक मंडळाची सहाशे चौदावी बैठक पार पडली. यामध्ये देशांतर्गत आर्थिक परिस्थितीचं मूल्यांकन केलं.
मुंबई विद्यापीठाचा आज अर्थसंकल्प सादर होणार आहे. विद्यापीठाचा सिनेट बैठकीमध्ये अर्थसंकल्प सादर करणार आहे. यंदा विद्यापीठाच्या अर्थसंकल्पीय बैठकीला पदवीधर मतदारसंघातून निवडून आलेले सदस्य उपस्थित असणार आहेत. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेतील एकशे बावीस कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा प्रमुख आरोपी हितेश मेहताची ब्रेन मॅपिंग चाचणी होणार आहे. येत्या काही दिवसामध्ये ही ब्रेन मॅपिंग चाचणी घेण्यात येणार असल्याची माहिती एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने दिली आहे आणि त्याच्या पॉलिग्राफ चाचणीचे अनिर्णित निकाल दिल्यानंतर त्याची ब्रेन मॅपिंग चाचणी केली जाणार आहे. मानखुर्दमधल्या नीतू मांडके मार्ग आणि चेंबूरमधल्या महर्षी दयानंद सरस्वती मार्गाच्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामाची महापालिकेचे अतिरिक्त आयुक्तांनी पाहणी केली आहे. यावेळी कॉन्क्रीटच्या मिश्रणाचा दर्जा हा आवश्यकतेनुसार नसल्याचं आढळून आलं. त्यामुळे कंत्राटदाराविरोधात कारवाई करण्याची सूचना आयुक्तांनी दिली. भंडाऱ्यातल्या तुमसरमध्ये वाळूच्या दोन ट्रकवर कारवाई करण्यात आली आहे. तुमसर तहसीलदारांनी वाळूच्या ट्रकवर कारवाई केली. या कारवाईमध्ये दोन्ही ट्रक जप्त करण्यात आले. सांगलीतील कर्नाळमध्ये पन्नास हजार रुपयांची लाच मागितल्या प्रकरणात तलाठी अधिकाऱ्यासह दोन जणांना अटक करण्यात आली. एक गुंठा शेतजमीन सातबाऱ्यावर नोंदणीसाठी अधिकाऱ्यांना लाच मागितली आणि या प्रकरणात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केल्यानंतर अधिकाऱ्यावर कारवाई केली. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिरचीच्या दरात तीस रुपयांनी वाढ झाली आहे. चटणी बनवण्यासाठी बाजारामध्ये लाल मिरचीची मोठ्या प्रमाणात खरेदी सुरू आहे. मात्र बाजारात मिरचीची आवक कमी असल्यानं मिरचीच्या दरामध्ये वाढ झाली आहे. कोल्हापूरमध्ये ज्योतिबा देवाच्या चैत्र यात्रेची जोरदार तयारी सुरू झाली आहे. या यात्रेची सुरुवात बारा एप्रिलपासून होणार आहे. त्यामुळे यात्रेसाठी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती आणि प्रशासनाच्या वतीनं जोरदार तयारी करण्यात येते आहे. भिवंडीतल्या सागावमध्ये कानिफनाथांचा छबिना उत्सव उत्साहात संपन्न झाला. या उत्सवाला लाखो भाविकांनी हजेरी लावली. कानिफनाथांचा छबिना उत्सव ठाणे जिल्ह्यातला हा सर्वात मोठा आणि अतिशय महत्त्वाचा असा मानला जातो. नाशिकच्या सप्तशृंगी देवीच्या चैत्रोत्सवाला सहा एप्रिलपासून सुरुवात होणार आहे आणि या यात्रेच्या नियोजनासाठी प्रशासन, ट्रस्ट तसंच विविध विभागाचे अधिकारी यांची बैठक घेण्यात आली. या यात्रेसाठी लाखोंच्या संख्येनं भाविक येतात, त्यामुळे आरोग्य यंत्रणांना सज्ज राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पुण्यामधल्या शुक्रवारपेठ पोलीस चौकीसमोर भीषण आग लागली. एका गोदामालाही आग लागली. अग्निशमन दलाची सहा वाहनं आणि जवान तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी या आगीवर नियंत्रण मिळवलं. ही आग पूर्णपणे विझली असून या आगीमध्ये कुठलीही जीवित हानी झालेली नाही.
लंडनमधल्या हिथ्रो विमानतळाच्या आगीमुळे मुंबईतल्या सहा विमानसेवांवर याचा परिणाम झाला. यामध्ये चार उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत, तर दोन विमानांना परत बोलवण्यात आलंय. हिथ्रो विमानतळाच्या आगीमुळे लंडनमध्ये येणाऱ्या आणि जाणाऱ्या किमान एक हजार तीनशे एक्कावन्न विमानांना याचा फटका बसला आहे. मुंबईच्या धारावीतले विद्यार्थी आणि पादचाऱ्यांच्या सोयीसाठी पादचारी पूल पूर्ण होईपर्यंत सायन पूल पाडणार नाही असं मध्य रेल्वेनं जाहीर केलंय. पादचाऱ्यांना पर्यायी मार्ग उपलब्ध करेपर्यंत सायन पुलाचं पाडकाम करण्यास स्थानिक रहिवाशांनी तीव्र विरोध केला होता आणि याची दखल घेत सायन पूल पूर्णपणे न पाडण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनानं घेतला आहे. कोरोना संकट आणि टाळेबंदीमुळे गेल्या पाच वर्षामध्ये अनेक छोट्या उद्योगांना आपला व्यवसाय गुंडाळावा लागला. पाच वर्षामध्ये देशातील पंच्याहत्तर हजार छोटे उद्योग बंद झाल्याची माहिती सरकारच्या आकडेवारीतून समोर आली आहे. यामध्ये चालू आर्थिक वर्षात महाराष्ट्रातल्या सर्वाधिक आठ हजार चारशे बहात्तर लघु उद्योग बंद झाल्याचं समोर आलंय. भंडाऱ्यातल्या सोंड्या गावामध्ये वाघानं धुमाकूळ घातला. या वाघानं शेतकऱ्याच्या जनावरांची शिकार केली आहे आणि त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. यासाठी वनविभागाकडून ट्रॅप कॅमेरे आणि ड्रोनच्या सहाय्यानं शोध मोहीम सुरू आहे. भिवंडीतल्या जिल्हा परिषदेच्या चार शाळांचं रूप बदलणार आहे, तसंच शहरातल्या इतर शाळा सुंदर होणार आहेत आणि या शाळांना मैं हूं ना या संस्थेनं मदतीचा हात दिला, त्यामुळे या शाळांचा कायापालट केला आहे. हॉटेल मॅनेजमेंट, बी एड आणि एम सी एच्या विद्यार्थ्यांसाठी मॉक टेस्ट किंवा चाचणी परीक्षा उपलब्ध केल्यात. सीईटीच्या संकेतस्थळावर विद्यार्थ्यांना या चाचणी परीक्षा देता येणार आहेत, तर सीईटीनं पाच विषयांच्या परीक्षा संकेतस्थळावर सुरू केलेल्या आहेत. सीबीएसई आणि आयसीएसई शाळांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवावा अशी मागणी अखिल भारतीय मराठा महासंघानं केली आहे. महासंघाचे सरचिटणीस संभाजीराव दहातोंडे पाटील यांनी शिक्षणमंत्री दादा भुसे यांना याबाबतचं निवेदन दिलंय आणि केंद्रीय शिक्षण मंत्र्यांना देखील पत्र लिहिलंय. राज्याच्या शिक्षण विभागानं अनुदानित शाळेतील परीक्षा या पंचवीस एप्रिलपर्यंत घेण्याचे आदेश जारी केलेत आणि याचा निकाल हा एक मे रोजी लावावा असं सांगितले. मात्र यामुळे पालक आणि शिक्षक यांची कोंडी झाली. उन्हाचा चढता पारा तसंच परीक्षेचे पेपर तपासण्यासाठी मिळणारा कमी कालावधी यामुळे या परीक्षा लवकर घेण्याची मागणी शिक्षकांनी केली आहे. राज्यातील शालेय विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमाचा नवा फॉर्म्युला आता ठरलाय. सत्तर टक्के सीबीएसई तर तीस टक्के राज्य शिक्षण मंडळाचा अभ्यासक्रम असणार आहे अशी माहिती शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी दिली आहे. एक जूनपासून पहिल्या इयत्तेला सीबीएसईचा अभ्यासक्रम लागू होणार आहे. राज्य बोर्डाच्या शाळांना आता सीबीएसईचा अभ्यासक्रम सुरू केला जाणार आहे आणि या अभ्यासक्रमावरून राजकारण चांगलंच तापलंय. सत्ताधाऱ्यांकडून इतिहास पुसण्याचा हा प्रयत्न होत असल्याचा आरोप विरोधकांनी केला, तर विरोधकांना सर्वत्र निगेटिव्ह गोष्टी दिसतात असा हल्लाबोल अजित गोपछडे यांनी केला आहे.
दिशा सालियन प्रकरणामध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. राजकारणाचा स्तर हा खूपच खाली गेला असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर राजकारण हे व्यक्तिगत द्वेषातून करायचं नसतं, मात्र सध्या व्यक्तिगत द्वेषातून त्रास देण्याचा हा प्रकार असल्याचं ते म्हणाले. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या साहित्य, कला आणि सांस्कृतिक विभागाचे माजी प्रदेशाध्यक्ष नंदकुमार बंड यांचं निधन झालं आणि बातमी अतिशय दुःखद असल्याची पोस्ट सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावर केली आहे. त्यांच्या निधनामुळे बंड कुटुंबियावर कोसळलेल्या दुःखात सर्वजण सहभागी असल्याचं त्यांनी पोस्टमध्ये म्हटलंय. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये वक्फ बोर्डाला दणका दिलाय. वक्फ बोर्डानं शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावल्याचा आरोप होत आहे. या बळकावलेल्या जमिनी वक्फ बोर्डाकडून काढून घेणार असल्याची माहिती महसूल मंत्र्यांनी विधानसभेत दिली. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटातील नेत्यांचा मनमोकळा संवाद विधिमंडळ परिसरामध्ये पाहायला मिळाला. सुनील तटकरे, जयंत पाटील यांची विधिमंडळ परिसरामध्ये भेट झाली. यावेळी दोन्ही नेत्यांचा मनमोकळा संवाद झालेला पाहायला मिळाला. प्रदेश युवक काँग्रेस अध्यक्ष कुणाल राऊत यांनी काल जाहीर केलेल्या सर्व नियुक्त्या या प्रदेश प्रभारींकडून रद्द करण्यात आल्या आहेत. प्रभारींची मान्यता न घेता नियुक्ती केल्याचा आरोप प्रदेश युवक संघटनेवर करण्यात आला. या प्रकरणामध्ये कुणाल राऊत यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई होण्याची शक्यता आहे. विधानभवनातला दुर्मिळ ग्रंथसंपदा अडगळीत पडल्याच्या मुद्द्यावरून बच्चू कडू यांनी सरकारवर टीकास्त्र सोडलं. ग्रंथाच्या विचारावर चालणारी सत्ता कालबाह्य झाली असून आता केवळ झेंड्यावरचं राजकारण चालतं असं विधान त्यांनी केलं. आता विधानसभेतले विचार ग्रंथांमधून वाचायला मिळत नसल्याचं बच्चू कडू म्हणाले. गुजरातमधून महाराष्ट्रात गुटख्याची तस्करी होत असल्याचा गंभीर आरोप विजय वडेट्टीवार यांनी केला. या गुटखा तस्करीमध्ये अनेक नेत्यांचा हात असल्याचं ते म्हणाले. एकतर गुजरातमधून येणारा गुटखा हा बंद करा किंवा महाराष्ट्रातला गुटखाबंदी हटवा अशी मागणी त्यांनी केली. त्यांच्या या मागणीवर भाजप नेते अमित साटम यांनी आक्षेप घेतला. रोहिणी खडसेंनी चित्रा वाघ यांच्यावर घणाघाती टीका केली. चित्रा वाघ यांचं भाषण पाहून बिग बॉसची आठवण झाली. कोणाला तरी खुश करण्यासाठी विधानं केली जातात असं रोहिणी खडसे म्हणाल्या. सभागृह जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी आहेत, उणीधुणी काढण्यासाठी नव्हे असं वक्तव्य रोहिणी खडसेंनी केलं. चित्रा वाघ आणि अनिल परब यांच्यामधला वाद मिटल्याची माहिती सूत्रांनी दिली. विधानसभा अध्यक्षांच्या दालनातील बैठकीत वादावर पडदा टाकण्यात आला. मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेत्यांच्या चर्चेनंतर वाद मिटवण्यात आले असल्याची माहिती समोर आली. दोन्ही आमदारांना सभागृहात वैयक्तिक टीका टाळण्याचा सल्ला दिल्याची माहिती सूत्रांनी दिली.
त्यांनी ट्विट केले त्यावेळेला सीबीआयचा रिपोर्ट आला. सीबीआय
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लाडकी बहीण योजनेवरून विधान केलंय आणि याबाबत अजित पवार यांनी स्पष्ट केलंय की कोणती योजना बंद होणार नाहीये. लाडकी बहीण योजनेमध्ये आता पंधराशे रुपये चालू आहेत आणि राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारली की दोन हजार शंभर रुपये देऊ असं त्यांनी म्हटलेलं आहे.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि त्यामुळे राज्यातल्या रेल्वेच्या कारभारामध्ये मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर करावा अशी मागणी खासदार रवींद्र वायकर यांनी केली. निवेदन त्यांनी तसं केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे सादर केलंय. माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील यांनी आपल्या कुटुंबासह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी भेट घेतली. सुमारे पन्नास मिनिटं यामध्ये चर्चा झाली. या भेटीनंतर शिवराज पाटील भाजपमध्ये जाणार का या चर्चांना उधाण आलंय. वांद्रे पूर्वमधले जागेवर राज्याचे नवीन महापुराभिलेख भवन आता उभारले जाणारे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी याबाबतची घोषणा केली. देशविदेशातून येणाऱ्या इतिहास संशोधकांसाठी अत्याधुनिक संशोधन कक्ष, स्वतंत्र प्रदर्शन दालन अशा अनेक सोयीसुविधांनी युक्त अशी ही इमारत असेल. बीड जिल्ह्यातल्या एकशे चाळीस गावच्या ग्रामस्थांचं जायकवाडी प्रकल्पातलं पाणी सिंदफणा पात्रामध्ये सोडण्यासाठी वीस दिवसांपासून उपोषण सुरू होतं. मात्र जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये मंत्री विखे पाटील यांची भेट घेऊन चर्चा करणार असं आश्वासन त्यांनी दिलंय. त्यामुळे आंदोलन तुर्तास तरी स्थगित करण्यात आलंय. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलंय. नागपूरमध्ये झालेल्या पोलिसांवर प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ आंदोलन केलं. या हल्ल्याचा निषेध करत पोलिसांना निवेदन देण्यात आलंय. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी संघटनेनं आंदोलन केलं. युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार मिळावा तसंच मानधनामध्ये पंचवीस हजार रुपयांची वाढ करावी अशा विविध मागण्यांसाठी टाळ बजाव आंदोलन करण्यात आलं. पंढरपूरमध्ये महाबोधी महाविहार मुक्ती संघर्ष समितीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. बिहारमधल्या बुद्ध बौद्धगया विहारमधला टेम्पल कायदा रद्द करावा तसंच महाबोधी विहारवर व्यवस्थापनासाठी बौद्ध समाजातील व्यक्तींची नियुक्ती करावी अशा मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकऱ्यांना दोन हजार चोवीसचा खरीप पीक विमा मिळावा यासाठी शेतकऱ्यांनी पीक विमा टाळ आंदोलन केलं. यावेळी शासनाला पीक विम्याची आठवण करून देण्यासाठी विठ्ठलाचं नामस्कर नामस्मरण करण्यात आलं. यावेळी शेतकऱ्यांनी वारकरी वेशभूषेत कृषी अधिकाऱ्यांना पीक विम्याची मागणी केली. आंबोलीमध्ये नागरिकांनी शौचालयासाठी रास्ता रोको केला. लहुजीनगर इथल्या शौचालयाची दुरवस्था झाली असून सांडपाण्याचा निचरा देखील होत नसल्यानं नागरिकांनी आंदोलन केलं. प्रशासनाकडे तक्रारी करून सुद्धा लक्ष देत नसल्यानं नागरिक रस्त्यावर उतरले. दरम्यान पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलं. जालन्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मराठा समाजानं धरणं आंदोलन केलं. प्रशांत कोरटकरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी त्यांनी केली. दरम्यान कोरटकरला अटक झाली नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा मराठा बांधवांनी दिला.